कोरपावली या गावातील रहिवासी पासष्ट वर्षीय इसम हे शेतशिवारात शेती काम करत होते. दरम्यान शेती काम करत असताना त्यांच्या उजव्या पायाला सापाने दंश केला. ही घटना रविवार दिनांक बावीस december रोजी दुपारी एक वाजता घडली. तातडीने त्यांना उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. कोरपावली या गावातील रहिवासी इक्बाल गंभीर तळवी वय पासष्ट वर्ष हे शेतात काम करत होते. शेतात काम करत असताना अचानक त्यांच्या उजव्या पायाला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर तातडीने त्यांना तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे, अधिपरिचारिका प्रियतमा पाटील आदींनी त्यांच्यावर उपचार सुरू केले. त्यांची प्रकृती सध्या गंभीर असून त्यांच्यावर yawal ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.